दिवसाची सुरुवात खूप छान झाली, पण आज थोडासा आळस अंगामध्ये भरला आहे, कारण आज रविवार आणि रविवार असलं ना तर आपल्या सर्वांनाच थोडंसं मनामध्ये राहते की आज सगळ्यांना सुट्टी आहे, पण आपल्याला मात्र सुट्टी नसते. पण आपण वेळ केल्यामुळे आपल्या कामाला पण वेळ होत जाते आणि अंगामध्ये आळस येते. आज तसंच झालं आहे माझं. तर तरी पण आता म्हटलं चला आता आळस सोडून पटापट आवरते. बागेमध्ये तर 2-3 चकरा झाल्याच, पण आज आहे ना आमच्या इथे भंडारा आहे देवीचा आणि त्याच्यामुळे आज स्वयंपाकाला सुट्टी आहे, त्याच्यामुळे थोडासा आळस आला असेल. कारण नाश्ता झाला आणि थोड्या वेळ गेले होते ते बट्ट्या वगैरे कापायला. आमच्या इकडे वरण बट्टे, वांग्याची घोटलेली भाजी हे सर्व असते इथं खानदेशमध्ये. त्याच्यामुळे मग मी ते सर्व थोडेफार मदत करायला गेली होती आणि आता आली. आता चला थोडेसे कपडे वगैरे काही ठेवलेले आहे नवीन धुण्याचे, ते पण करते. त्याच्यानंतर आता आपलं घर आवरते थोडंसं. आज बघा झाडू पोछा पण करावं लागेल, खूप अशी धूळधूळ वाटत आहे घरात आज. म्हणजे काल केलेला होता आणि असं जास्त धूळ वाटायला लागली आज. चला म्हटलं आता हे पण करून घेते कामं. एखाद्या दिवशी राहिलं तर चालून जाते, पण अशी धूळच खूप येते आजकाल, दररोज करावंच लागते काही काही कामं. चला आता पटापट आवरून घेते.
आणि काही कपड्यांच्या घड्या मात्र राहिल्या होत्या. पहिले म्हटलं चला कपड्यांच्या घड्या करू. बरेचदा ना कपडे आपण घाई घाई असे टेबलवर वगैरे ठेवतो आणि त्याच्यामुळे घरात आहे ना जास्तच पसारा वाटते. आणि काही धुतलेले ब्लँकेट आहे ना, म्हटलं चला ह्या कपाटात छान असे लावून ठेवूया. आणि याच्यामध्ये मी आहे ना थोडंसं आता याच्या अगरबत्तीचे खाली पुढे ठेवले तरी चालेल, पण किंवा मग डांबर गोळी किंवा कापूर असं एखाद्या पुडीमध्ये बांधून ठेवून म्हटलं. नंतर थोडासा किचनचा पसारा आवरला, कारण ओट्यावर पसारा हा होतोच काही थोडंसं काम केलं की आपण. आणि बघा कधी कधी काय होते हे मात्र काही करतच नाही. हे पंती आहे ना कपाटात कशी गेली असेल घाई घाई काही कळलंच नाही. छोटासा व्हिडिओ होता. धन्यवाद.